गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
कुरुंदवाड पोलीस स्टेशनवर आज कुरुंदवाड शहर कृती समितीच्या वतीने कुरुंदवाडचे मुख्याधिकारी आशिष चौहान यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी कुरुंदवाड पोलीस स्टेशनवर सर्वपक्षीय कुरुंदवाड ग्रामस्थांचा मोर्चा काढण्यात आला. कुरुंदवाड पोलीस स्टेशनकडून दखलपात्र गुन्हा दाखल होत नसल्याचे लक्षात आल्यानंतर सर्वपक्षीय नागरिकांनी कुरुंदवाड पोलीस स्टेशनच्या सर्वच कारभाराच्या विरोधात घोषणाबाजी करून कुरुंदवाड पोलीस स्टेशनच्या परिसर दणाणून सोडला होता. यावेळेस कुरुंदवाड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व गावांमध्ये सुरू असलेला मटका जुगार, कसिनो क्लब, अवैध हातभट्टी दारू यांसारख्या अवैध व्यवसायांवर ताबडतोब कारवाई करून कायमस्वरूपी हे अड्डे बंद करून अशा अवैध व्यावसायिकांच्या विरोधात कडक कारवाई करण्याबद्दल घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी उपस्थित शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख वैभव उगले, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार, तानाजीराव आलासे, बाबासाहेब सावगावे, कुरुंदवाडचे माजी नगरसेवक राजू आवळे, माजी नगरसेवक दयानंद मालवेकर, रघु नाईक, प्रफुल्ल पाटील, युवा सेनेचे प्रतीक धनवडे, शिवसेना उपतालुका प्रमुख युवराज घोरपडे, महिला आघाडीच्या वैशालीताई जुगळे, तालुकाध्यक्ष साजिदा घोरी, शहर प्रमुख राजश्री मालवेकर, रेखाताई पाटील, अक्काताई कोळी, प्रवीण जमादार आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. एन न्यूज मराठीसाठी कुरुंदवाडवरून युनुस लाडखान.
गावातला गांजा, गावातले हातभट्टी, लॉजिंग बोर्डिंग, गावातला मावा, गावातलं क्लब, गावातली रम्मी, महिन्याचा हप्ता, महिन्याचं पाकिट. गावातलं नाही, हद्दीतलं. कुरुंदवाडच्या पोलीस स्टेशनच्या 28 गावातलं क्लब बंद. कुरुंदवाड शहराच्या 28 गावातलं हप्तं, कुरुंदवाडच्या पोलीस स्टेशन हद्दीतल्या 28 गावातलं एजंट, 28 गावातला आकडा, 28 गावातलं पाकिट.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.